पाया पण पडलून पैसे पण घ्यायचे होते. चिल्लर आहे भाई, चिल्लर. बाय the way, ऑफिसचं काम चालू आहे. निघू का? कोल्हापूरच्या राईडवरून आल्यानंतर हे बघा, सामान असंच पडलेलं आहे पूर्ण. कॅप की गोप्रो मी काय व्यवस्थित ठेवलं नाही. आता आपल्याला मोटो ब्लॉगिंगसाठी आपल्याला गोप्रो लागेल, हेल्मेट घेऊया, इकडे jacket. Hello, this is vlogkhor Ayush, welcome back to my YouTube channel. So आत्ता वाजलेत दुपारचे 3 आणि आपण निघालो आपली बाईक मॉडिफाईड करायला. लास्ट टू लास्ट ब्लॉगमध्ये मी बोललो होतो, म्हणजे जेव्हा आपण ग्रुप राईडला गेलो होतो तेव्हा आपण एकाची बाईक बघितली होती, म्हणजे ओमकार सोनारची बाईक बघितली होती. बाईकने थोडा इन्स्पायर झालो आणि बोललो आपण पण आपली बाईक थोडी मॉडिफाईड करू, गुल्लकला थोडीशी नवीन नवेली दुल्हन अशी बनवूया. तर मी काही थोड्याफार एक्सेसरीज ऑर्डर केल्यात आणि त्या ॲक्च्युली मुंबईला ऑर्डर केल्या होत्या एका फ्रेंडकडे. सो त्यांनी मला पुण्यामध्येच ते स्टॉक अरेंज करून दिलेलं आहे. छोट्या छोट्या एक्सेसरी आहेच, तर तुम्हाला आता हळूहळू मी पुढे व्हिडिओमध्ये दाखवेलच काय काय गोष्टी आपण आपल्या बाईकवरती इन्स्टॉल करतोय. आपल्या गॅलरीमध्ये म्हणजेच आपल्या छोट्याशा गार्डनमध्ये 4 झाडांचं ॲडिशन झालेलं आहे. आम्ही असं ठरवलेलं आहे की न्यू इयरचं न्यू रेझोल्युशन म्हणून प्रत्येक महिन्याला एक झाड घ्यायचं. तर आम्ही 4 महिने मागचे काही झाड घेतलं नव्हतं. कालच व्हॅलेंटाईन झाला, सेलिब्रेट केला, तर माझ्या वाईफला म्हटलं छोटंसं गिफ्ट देऊया आपण आणि 4 झाडं आपण ॲड केलेत न्यू रेझोल्युशन म्हणून. तर हे आहे रबर प्लांट आणि हे मोगराचं आहे, हे छोटासा गुलाब आहे आणि हा रेग्युलर गुलाब आहे, बट कलर ऑरेंज आहे. तुम्ही विचार करता असाल की गॅलरीमध्ये उभं राहून आणि गॉगल का घातलाय. बाय the way, ऊन डोळ्यावरती येते ना, तर रिफ्लेक्शन आणि स्वॅग, एक स्वॅग पाहिजे ना तुमच्या भावाचा. Bye bye. So चला निघूया. ही बघा आपली गुल्लक. हॅलो, हां म्हटलं मी पोचतो यार तिथे दुकानावरती आता. त्याला सांगून ठेवा, आलाय का चेक कर ना त्याला एकदा, ठीक आहे. अरे यार का ट्रॅफिक आहे हे. हां विसरलोच, 3 वाजले नाही का. ॲक्च्युली या स्कूल बसेस एकाच टायमिंगला सगळ्या सुटतात ना, त्यामुळे हे ट्रॅफिक होतं थोडंसं 3 ते 3:30 4 वाजेपर्यंत एक तासाचं. भुगावमध्ये गावातला जो मेन रस्ता आहे हा जो आहे तो रस्ता जो थोडासा नॅरो आहे, त्यामुळं ट्रॅफिक होतं आहे. माझ्या लेफ्ट साईडला ग्रामपंचायतची शाळा आहे इकडे, सो ही पण शाळा वगैरे त्याच वेळेस सुटते, म्हणून मे बी थोडं ट्रॅफिक होतं. बाय the way, आजच्या वातावरणाबद्दल जर बोलायचं म्हटलं, नॉर्मली गरम होतं पण अंगाला काय असा घाम वगैरे येत नाही आहे, बस एवढंच. आणि असं वातावरण झालं की कधी पण पाऊस पडू शकतो, सो सांगता येत नाही की पाऊस पडेल का कडक ऊन पण नाही, काय नाही, काय समजत नाही वातावरणाचं काय चाललंय काय नाही. आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला तर व्लॉग करायचा आहे.
तर मॉडिफिकेशनमध्ये काय काय गोष्टी कव्हर होणार आहे हे तुम्हाला येणाऱ्या व्लॉगमध्ये म्हणजे पुढे बघायला मिळेलच. सर्व्हिसिंगमध्ये आपण ऑइल चेंज आणि जे नॉर्मल सर्व्हिस असते, फिल्टर, एअर फिल्टर वगैरे चेंज करणार आहे, किंवा जर चांगलं असेल तर चेंज नाही करणार आहे, क्लीन करणार आहे. सो चेन लुब्रिकेंट करणार आहे, किंवा जे बाकीच्या बेसिक ज्या गोष्टी असतात सर्व्हिसिंगमध्ये त्या कव्हर करणार आहे. मेजर म्हणजे ऑइल चेंज करायचं आहे, कारण की आपण जेव्हा लास्ट टाईम सर्व्हिसिंग केली होती 16,000 किलोमीटर झाले होते आणि आत्ता जवळजवळ आपले 21,000 किलोमीटर झालेले आहे. सो ऑलमोस्ट 5,000 किलोमीटर कंप्लीट होऊन गेलेले आहे. तुम्ही म्हणाल 5,000 किलोमीटर झाले तर एवढ्या लेट सर्व्हिसिंग काय करतोय? आपण लेट सर्व्हिसिंग नाही करत आहे, कारण की आपण जे ऑइल यूज करतो हिरो 100% सिंथेटिक, तर त्याच्यामध्ये आपण 5,000 किलोमीटर चालवू शकतो. आणि जे कमी रेंजचं ऑइल आहे, सिंथेटिक बट नॉर्मल सिंथेटिक असतं, ते 100% सिंथेटिक नसतं. सो त्याच्यामध्ये आपण 2,500 किलोमीटर चालवू शकतो. ऑइलमध्ये पण वेगवेगळ्या कॅटेगरीज आहेत. सो चांदणी चौकाच्या अलीकडे थोडंसं रोडचं काम चालू आहे. I don't know हे का काम करत आहे, का चांगला रस्ता होता तो खोदून काहीतरी करायचा प्रयत्न काय. जिथं रस्त्याची गरज आहे तिथं काहीच करणार नाही हे लोक. तो गोवा हायवे तो तिकडे खड्ड्यामध्ये रोड आहे का रोडमध्ये खड्डे आहेत हे कळत नाहीये. चंद्रावरती जेवढे खड्डे नसेल तेवढे त्या रोडवरती खड्डे, अशी अवस्था त्या रोडची, हायवेची, त्या गोवा हायवेची. ते गरज नाहीये तिथं खोदकाम करून तिथं रोड बनवणार, जिथं गरज आहे ॲक्च्युअलमध्ये तिथं नाही बनवणार आहे. हे असं आपलं काम भारी आहे. चांदणी चौक आता पहिल्यासारखं चांदणी चौक राहिलं नाहीये, कारण की एखादा नवीन जर व्यक्ती आला ना चांदणी चौकामध्ये तो अक्षरशः गडबडून जाईल, त्याला काहीच कळणार नाही की कुठे जाऊ, काय करू, कुठला रस्ता कुठे जातो हे त्याला बिलकुल कळणार नाही. इकडचा रोड तिकडे फिरवून, तिकडचा रोड इकडे फिरवून, फ्लायओव्हर बांधून आहे ना भरपूर कॉम्प्लिकेटेड करून ठेवलेलं आहे. बट एका अर्थाने ठीक आहे, म्हणजे ट्रॅफिक थोडाफार फरक पडलेला आहे, जास्त काय असा फरक पडलेला नाही. पुणे हे असं सेंटर आहे की मुंबईचा जो क्राऊड आहे पुण्यावरूनच जिकडे तिकडे पास होतो, म्हणजे कराड, सातारा, सांगली, कोल्हापूर, हा एकमेव स्पॉट असा आहे पुणे चांदणी चौक जो की इकडून सगळ्या गाड्या पास होतात. तो साहजिकची गोष्टच आहे की इथं ट्रॅफिक होणारच. आपण सर्व्हिसिंग आणि हे मॉडिफिकेशन का करतोय, तर मी आता फ्युचरमध्ये 2 राईड प्लॅन करतो साईड, म्हणजे एक अयोध्या आणि एक म्हणजे कोकण कोस्टल राईड. दोन्ही पण मोठ्या राईड होणार आहेत. एक म्हणजे लाईट आणि दुसरं म्हटलं तर लगेचसाठी आपल्याला काहीच ऑप्शन नाही आहे, म्हणजे खांद्यावरती बॅग हे करावं लागते. या गोष्टींमध्ये 2 मेजर गोष्टी आपल्या कव्हर होणार आहेत. एक म्हणजे लाईटचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आणि दुसरं म्हणजे लगेजचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे. बहुतेक आपण आपल्या लोकेशनवरती म्हणजे आपल्या डेस्टिनेशनवरती इन शॉर्ट पोचलेलो आहे. इथेच कुठेतरी त्याचं गॅरेज का काहीतरी आहे मे बी. ओके चला, इथेच कुठेतरी आहे वाटतं. फ्लोअर पाहिलाय ना? गेली गेली.
मे बी हे स्टोअर आहे. ओके, चला चला कॉफी घेऊया पहिले सगळे, त्याच्यानंतर आपण बाईक इन्स्टॉलेशनसाठी गॅरेजमध्ये जाऊया तिकडे. चीअर्स.
हाँ सर, वो रेनू का फोटो मैं आपको
चांगले आहे. हां, नंतर मग ते जोपर्यंत बाकीचा स्टॉक येतो तोपर्यंत मग येईल ना डायरेक्ट. ओके, गॅरेजमध्ये आता भावाच्या इथं पोहोचलेलो आहे खाली. आपण ज्या ज्या गोष्टी इन्स्टॉल करतोय तुम्हाला आता मी पुढे दाखवतो, शॉर्टमध्ये सांगतो. पण बॅकबस्टरचे नकल गार्ड आहे, तर LED lamp light आहेत, टॉप रॅक आहे, सॅडल स्टे आहे आणि क्रॅश गार्ड आहे. हे 5-6 गोष्टी आपण बाईकवरती इन्स्टॉल करणार आहे. एक कम्प्लीट लुक येईल मस्तपैकी. काय नाव तुझं?
माझं नाव शुभम आहे.
आता नकल गार्ड लावतो, आपले बाकीचे एक्सेसरीज येतात आहे शोरूममधून मागवल्या तिकडून.
हो.
So crash guard, saddle stay, top rack ह्या तीन गोष्टी येतात. तोपर्यंत नकल गार्ड आणि LED lamp लावतो आहे. पहिलावाला नकल गार्ड आपण काढलेला आहे, आता आपला बॅकबस्टरचा नवीनवाला नकल गार्ड लावतो. सो असा काही नट आहे इथं, इथला जो हा जो गट्टू आहे तो काढावा लागतो आणि हा नटने तिकडे जॉईन करतात.
हो. हा अमेरिकन नट आहे. हा आतमध्ये गेल्यानंतर ना बेंड होतो आणि त्याच्यानंतर तो टाकी जातो.
ओके ओके.
अशा प्रकारे बसतो.
हे आता शुभमनी बसलेले आहे या साईडचं, आता इकडचं खोलतो आणि इकडचं बसवतोय. चला, ह्याच्यानंतर मग आपण लॅम्प लावायला चालू करू.
ओके, बस इथं.
थोडा आतमध्ये सरकवू शकतो का अजून थोडं त्याला?
हे बघ, वायर करा बरं. हे अशी पाहिजे वायर. ओके, करा बंद. बंद करा. चालेल.
ही लाईट बंद करून कळेल ना कुठे पडतोय व्यवस्थित. आपली लाईट, सगळ्या लाईट बंद करून.
व्हाईट खाली स्पॉट, व्हाईट खाली येलो कलर, सॉरी, व्हाईट व्हाईट डोळ्यावर व्हाईट झालं.
ठीक आहे. हा ॲल्युमिनियमचा टॉप बॉक्स आहे ना?
हो.
हा कितीपर्यंत येतो?
ॲल्युमिनियमचा टॉप बॉक्स आपल्याला 9,000पर्यंत.
हा ना, इन फ्युचरमध्ये पण आपण टॉप बॉक्स पण घेणार आहे. सो बघूया आता, अजून तरी रिक्वायरमेंट नाही आहे त्याची. आपण जेव्हा पण आता एक्स्ट्रीम लॉंग राईड करेल, म्हणजे जवळजवळ 15-20 दिवसाची अशी टूर करेल किंवा 4000-5000 किलोमीटर राईड असेल, तेव्हा आपण टॉप बॉक्स घेऊया. आता सध्या तरी रिक्वायरमेंट नाही आहे. टॉप रॅक तर झालेलं आहे आता सेट एक्सपल्स कंपनीचा. हे पूर्ण इकडे गॅरेज आहे असं, आणि म्हणजे आपलं स्टोअर तिकडे त्यांचं, आणि हे इकडे पूर्ण असं गॅरेजचं काम आहे, म्हणजे मॉडिफिकेशनचं काम किंवा सगळं बायकिंगचं जेवढं पण काम, ॲक्सेसरीज सगळं काम इकडे होतं, सर्व्हिसिंग वगैरे. नकल गार्ड लावलेलं आहे, टॉप रॅक लावलेलं आहे आणि अजून का क्रॅश गार्ड आणि हे सॅडल स्टे या दोन गोष्टी राहिलेल्या आहेत. त्याच्यानंतर पूर्ण बाईकचा लुक दाखवतो तुम्हाला. आता का आपण क्रॅश गार्ड लावतोय ना?
हो, आपण क्रॅश फिटिंग करतो.
तर आता क्रॅश गार्ड बसवलं, टॉप रॅक बसून झाला आपला, परत सॅडल स्टे बसून झालेला आहे. आता फक्त शेवटचा नट, 2-3 नट टाईट करतो. त्याच्यानंतर तुम्हाला पूर्णपणे अशी एकदाच एका लुकमध्ये दाखवतो की काय काय मॉडिफिकेशन केले.